सतत पडणाऱ्या पावसामुळं हिप्परगा तलाव परिसराला पुराचं स्वरूप आलं. पुराचं पाणी, लाटा एवढ्या रौद्र होत्या की समोर जे काही आलं ते वाहून नेत होत्या. त्यात अचानक माझ्या नजरेस पडलं एक लहानसं कुत्रं त्या प्रचंड प्रवाहात जीव तोडून झुंज देत होतं. क्षणभर वाटलं आता तर हा वाचणारच नाही. पण नाही, त्यानं हार नाही मानली. लाटांवर पुन्हा पुन्हा आदळला, श्वास अडखळला तरी जिद्दीनं लढत राहिला आणि शेवटी तो बाहेर आला. लोकांनी टाळ्या वाजवल्या, सगळे थक्क झाले. पण खरी थरारक गोष्ट तेव्हा समजली, तो कुत्रा अपंग होता, त्याच्या पायांमध्ये ताकद नव्हती. मग त्यानं हे कसं केलं? उत्तर एकच होतं, जिद्द. तो सांगून गेला की शरीराचं अपंगत्व काहीच नाही, खरी ताकद मनातल्या हिमतीत असते. जीवनातल्या प्रत्येक संकटाला आपण कधी कधी प्रचंड समजतो, पण हा छोटासा जीव शिकवून गेला की जिद्द असेल तर कोणताही प्रवाह, कोणताही संघर्ष आपल्याला हरवू शकत नाही. जगणं म्हणजे पायावर उभं राहणं नाही, तर पडूनही पुन्हा उभं राहण्याची ताकद ठेवणं आहे. पडणं हा ॲक्सिडेंट आहे, पडून राहणं ही तुमची चॉईस.